नमस्कार मित्रांनो माझं नाव उदय मोहिते राहणार पुणे आता आपण एका छोट्याशा गावामध्ये आलो, है। आलो नाओ है आहे शिरूर तालुक्यामध्ये मलठण नाव हे आहे आणि इथे एक प्रगती शेतकरी आहेत जे गट शेतीत करतात आणि त्यांचा दहा पंधरा लोकांचा गट आहे त्याच्यातून एका गटाच्या शेतकऱ्याच्या आपण आज शेतामध्ये आलो त्यांनी कलिंगड हे लावलेलं ला आहे तुम्ही आता पाहालच किती कलिंगड आलेला आहे त्याचं उत्पादन किती आलं लागवण किती झालं आपल्यासोबत श प्रगतशील शेतकरी आहेत त्यासोबत आपल्या कंपनीचे ते एक डिस्ट्रीब्युटर म्हणून पण काम पाहतात डीलर डीलर म्हणून काम पाहतात तर सर आपलं नाव नावनाथ मारुती वावळ आहे ओके आपला पूर्ण कसा आहे मुक्काम पोस्ट मलिटन तालुका शिरूर जिल्हा पण आहे या शेतामध्ये आपण कधीची लागवड आहे अलीकडची पासष्ट दिवसापूर्वीची आजपासून पासष्ट दिवसा पाठी म्हणजे सरळ सरळ एक दोन महिन्यापूर्वी हे लावलेलं आहे त्याच्यापूर्वी ह्याच्यामध्ये कुठलं पीक होतं मक्केचं पीक होतं गोल्डन स्वीटकॉर्न गोल्डन स्वीटकॉर्न स्वीट होतं त्याच्यासाठी मल्टीप्लायर वापरलं होतं हा त्याच्यासाठी मल्टीप्लायर वापर त्याच्यामध्ये काय परिणाम जाणवला होता उत्पादन माझं मल्टी म्हणजे जे कांचाची साईज कांचा जे फुग कंच फुगण्याचं प्रमाण ते जरा चांगलं झालं आणि शिवाय मुळी म्हणजे मका म्हणजे भर पावसात असून पण मका उभी होती म्हणजे मुळ्या चांगल्या मजबूत असल्यामुळे मक्का पडली नाही ओके व्हेरी गुड आणि साधारणतः शेतकऱ्यांचा असा समज आहे की एकदा मका लावला की त्याला कमीत कमी दोन तीन महिने तो प्लॉट आपण करायचा करायला नसतो मकाचे रान उतरत उतरतं की पुढचं उत्पादन जे आपण घेणार असो ठीक असं त्याचं उत्पादन कमी झालं होतं पण ह्या प्लॉटमध्ये काय प्रयोग केला आपण मक्याचं पीक काढून लगेच काका काका म्हणजे फनपाळी करून घेतली आणि बेड पाडून घेतले मल्चिंग अथरून कलिंगडाचं उत्पादन काढलं कुठलं आपण हे जात लावली कलिंगड कलिंग मॅक्स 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 या जातीचं कलिंगडची आपण लावून पासष्ट दिवसापूर्वी केलेली आहे आता तुम्ही पाहताय की वाहतूक पण चालू झालेली आहे तोडणी चालू झालेली आहे बरेचसे कामगार वर्ग इथं प्लॉटमध्ये तोडलेला कलिंगड हे ट्रक मध्ये भरतात हे तर साधारणतः ह्या व्यापाऱ्याच्या म्हणण्याप्रमाणे ह्या एक एकर किती एकर क्षेत्र आहे एक एकर एक एकर क्षेत्रामध्ये किती उत्पादन होईल असं त्याचा अंदाज आहे अठरा टन अठरा टन आणि साधारणतः इन अँड ऍव्हरेज या भागामध्ये एकरी किती उत्पादन होत बारा अकरा ते बारा टन अकरा ते बारा टन म्हणजे आणि हे अठरा टन म्हणजे जवळजवळ डिफरन्स आहे तो डिफरन्स आहे आणि आता तीस रुपये भाव दिलेला आहे म्हणजे जवळजवळ एका टनाला तीस हजार रुपये आणि पाच टनाचं म्हटलं तर दीड लाख रुपये म्हणजे फक्त पासष्ट दिवसाच्या पिकामध्ये मल्टीप्लायर वापरून या शेतकऱ्यांना जवळपास दीड लाखाचा ऍडिशनल नफा झालेला आहे आणि बारा टनाचा हा प्रत्येक शेतकऱ्याला होतच आलेला आहे काय किती किती बारा टनाच्या वरून सहा टनामध्ये गेलं म्हणजे दीड लाखाचा त्यांना नफा झालेला आहे फक्त तीन किलो मल्टीप्लायर यूज केले गेले बरोबर आहे म्हणजे त्यांचं जो कंपनीचा जो एक स्टँडर्ड फॉर्म्युला की दर महिन्याला एका एकरला एक किलो वापरलं पाहिजे ते त्यांनी वापरलेलं आहे आणि त्याचे रिझल्ट आज तुम्ही पाहताय की ॲव्हरेज एक बघितलं तर व्यापाराच्या म्हणण्याप्रमाणे पाच ते सहा किलोचे सहा हो किलोचं हे फळ आहे ॲव्हरेज जर गेले तर म्हणून उत्पादन हे वाढलेलं आहे म्हणजे सरासरी आपण म्हणू शकतो की एक पन्नास टनचं उत्पादन वाढलेलं आहे पहिल्याच डोसला बरोबर ना बाराचा अठरावन म्हणजे पन्नास टक्के वाढलेलं आहे जवळ पन्नास टक्के वाढले पन्नास टक्के वाढलेलं आहे म्हणजे सतत जर एक दोन वर्ष जर आपण वापरलं तर मिनिमम हा 1.25 टना पण आम्ही करणार पण विश्वास वाढलेला आहे शेतकऱ्यांना सुद्धा पण नुसतं पिकामध्ये वाढ दिसते तुम्हाला का जमिनीमध्ये जमिनीची सुपीकता वाढलेली आहे जमिनीमध्ये गांडूळाचं प्रमाण वाढलेलं आहे मुळे म्हणजे का जी पिकाची पिका मुळी मुळी वाढण्याचं काम मुळी चालण्याचं काम ते चांगलं होतंय अन्नद्रव्य प्रॉपर खतले जाते त्याच्यामुळे एखादी मुळी काढून दाखवाल का तुम्ही आता हे ठेवा नका एखादी मुळी काढून दाखवा आम्हाला म्हणजे आम्ही जे म्हणतोय आहे का फक्त बोलायला म्हणून आम्ही बोलतोय अजून पण याच्यात पण आहेत मुळे आता त्या तुटल्या काढल्यामुळे मल्चिंग मुळे मुळ्या सगळ्या वर आल्या नाही तरी पण ह्या मुळे एकदम हे दिसतात हा बरोबर आहे आणि प्लॉट हार्वेस्टिंगच्या टाइमला काळे कुठं पडलेले दिसतात हा म्हणजे प्लॉट बसलेला दिसतो पण अजून प्लॉट हिरवागार आहे म्हणजे प्लॉटच्या वेळ वेळ टिकण्याची क्षमता पण आढलेली आहे शक्यतो साठ दिवसातच प्लॉट बसतो अदर जातीमध्ये पण भरतो पण आपलं आत्ता पासष्ट दिवस झाले अजून पण चार पाच दिवस पुढे टिकला असता प्लॉट पण जरा मार्केटची रेंज जास्त चांगली असल्यामुळे आम्ही तोडले ओके okay. तर तुमचा अनुभव तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल की मल्टिप्लायरबाबत कसं तुम्हाला अनुभव येत चाललेला आहे मल्टीप्लायर कमी खर्चात रासायनिक खताची बचत होते आणि जर याचा रेग्युलर वापर केला जर महिन्याला त्यांच्या शेड्यूलप्रमाणे महिन्याला एक किलो प्रति एकर तुम्ही दिलंच पाहिजे ते तुम्ही चार टप्प्यात दिलं तरी चालेल आठवड्याला अडीचशे ग्रामने दिलं तरी पण महिन्याला एक किलोचा प्रमाणाचा ढोस हा गेलाच पाहिजे मल्टिप्लायरचा आणि दुसरी गोष्ट जमिनीची सुपिकता मल्टिप्लायरमुळे रासायनिक खताची बचत झाली व्हेरी गुड रासायनिक खतामध्ये जवळजवळ तीस टक्के तीस ते चाळीस टक्के आता आमचा खर्च कमी आहे रासायनिक खतं घ्यायचा कमी झाला म्हणजे मल्टीप्लायर हे आम्हाला फ्री मध्येच प्रोडक्ट आहे आम्हाला फ्री मध्येच वापरतो कारण की रासायनिक खताची बचत झालेली आहे त्याच्यामुळे मल्टीप्लायरची कॉस्टिंग आम्हाला अशी वाटतच नाही की जास्त आहे म्हणून दुसरी गोष्ट रासायनिक खतामुळे सुद्धा उत्पादन येतं पण त्याच्या चवीमध्ये आणि मल्टीप्लायरचं नुसतं दिल्यामुळे चवीमध्ये काय फरक जा, मॅक्स ही व्हरायटी जातीची चव तशी पाहिले तर कमी गोड असते पण आत्ता आता, आता आपण ते फळ पण कापून पाहिलेले त्याची पूर्ण लाली चकाकी गोडीला स्वीटनेस पणा सगळं काय चांगला आहे याचा आणि शिवाय आत्ता आहे जे आठ दिवसानंतर याच्यात जी, जी गोडी यायची ती आत्ताच आहे तोडतानाच म्हणजे मल्टीप्लायर अजून आठ दिवसानंतर गोडी अजून वाढते हा वाढेल आत्ताच गोडी चांगली ओके धन्यवाद भाऊ चला